म्हणजे अजितदादा झाले तर चांगलीच गोष्ट आहे. जरी देवेंद्र फडणवीस झाले तरी चांगलीच गोष्ट आहे, कारण त्यांनी पण ह्याच्या आधी बरीच कामं केलेली आहेत.
अजितदादा होतील असं वाटतंय.
फडणवीस आणि शिंदे ह्या दोन्हीपैकी कोणी होऊ शकतं. तर मला एक दिवसासाठी मुख्यमंत्री केलं तर मी
देवेंद्र आणि किंवा एकनाथ यांच्यापैकीच.
जर तुम्हाला एक दिवसाचा सीएम केलं तर काय करताल तुम्ही?
मागच्या काही काही फाईल्स अडून पडलेल्या असतील ते संपवीन, पहिलं काम ते करायला लागेल.
एकनाथ शिंदेंनी राजीनामा दिला, त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांच्या नावाची चर्चा आहे. तुला वाटतं कोण मुख्यमंत्री होईल असं वाटतं तुला?
मला अजितदादा वाटतायत, कारण देवेंद्र फडणवीस ह्याच्या आधी मुख्यमंत्री झाले होते. आता अजितदादांना पण एक चान्स भेटला पाहिजे त्यांचे काम दाखवण्याचं, की ते किती काम करू शकतात जनतेसाठी आणि महाराष्ट्राच्या पूर्ण पब्लिकसाठी किती काम करू शकतात ते. म्हणजे अजितदादा झाले तर चांगलीच गोष्ट आहे आणि जरी देवेंद्र फडणवीस झाले तरी चांगलीच गोष्ट आहे, कारण त्यांनी पण ह्याच्या आधी बरीच कामं केलेली आहेत.
तुला जर एक दिवसाचा सीएम केलं तर तू काय करशील?
आता मी कॉलेज स्टुडंट आहे, मग कॉलेज स्टुडंटसाठी काय काय सुविधा प्रोव्हाइड केली जाऊ शकते हे बघीन, काय काय योजना काढता येतील आणि मुलांसाठी अजून काय काय योजना काढल्या जाऊ शकतील, कारण मुलांसाठी बघायला गेलं तर योजनांची गरज आहे, कारण बरेच लोक एज्युकेटेड आहेत पण जॉब नाही आहेत. मग त्यासाठी मी प्रयत्न करीन की कुठे ना कुठेतरी कोणाला तरी काम भेटावं आणि छोटं का मोठं नवं काम भेटून त्यांनी काही ना काहीतरी करावं.
राज्याचा मुख्यमंत्री कोण होईल तुला असं वाटतं?
आत्ता जरी एकनाथ शिंदेंनी आत्ता जरी राजीनामा दिलेला असेल तरी देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादा दोघे जरी झाले तरी चालतील. जरी अजितदादा झाले तर अजितदादांना जे आत्ता जसं म्हणलं तर अजितदादा होतील असं वाटतंय, कारण देवेंद्र फडणवीस हे आधीसुद्धा मुख्यमंत्री होते आणि त्यांनी भरपूर कामं केली आहेत. जर अजितदादांना संधी भेटली तर तेही सुद्धा जसं देवेंद्र फडणवीस यांनी केलं तसं तेही करू शकतील अशी आशा आहे. जर आणि केंद्रीय मंत्री देवेंद्र फडणवीस आहेत असं चाललंय पुढं, ते होतील त्यामुळे.
बरं, तुला जर एक दिवसाचा सीएम केलं तर तू काय करशील?
मला जर एक दुसरं CM केलं तर मी काही ज्या एज्युकेशन पॉलिसी असतात मुलांसाठी किंवा जे वयोवृद्ध असतात त्यांना काही काही पॉलिसीज भेटत नाही त्यांच्या काय, किंवा काही लोक पैसे खातात असं पण होतं की त्यांना जे काही पैसे लोक जे खातात त्यांना पैसे किंवा वृद्धांना काही मदत होईल अशी काही काही पॉलिसी काढेन.
नव्या मुख्यमंत्र्यांकडनं काय अपेक्षा राहतील तुझ्या?
की काय नवीन मुख्यमंत्र्यांकडे एवढ्याच अपेक्षा आहेत की सर्व लोकांच्या ज्या काही आहेत त्यांना फक्त जसं म्हणजे की जसं आधीच्या मुख्यमंत्र्यांनी केलं तसंच नवीन मुख्यमंत्र्यांनी करू दे, फक्त एवढंच आशा आहे.
तसं आयडिया नाही आहे, कारण की फडणवीस आणि शिंदे ह्या दोन्हींपैकी कोणी होऊ शकतं. बट माझ्या एवढ्याच अपेक्षा आहेत की मुख्यमंत्री कोणी होऊ दे, बट लाईक जे फ्री एज्युकेशन आहे आणि जे किसानांना ज्याची गरज आहे थोडी, तर त्याच्यावर थोडं लक्ष दिलं पाहिजे. कारण की गावात अशी खूप ठिकाणं अशी आहेत जिथे स्कूल नाही आहेत, त्याचा व्यवस्थित कोणी स्कूल नाही आहे, टीचर्स नसतात शिकवायला, त्यामुळे त्या लोकांचा खूप लॉस होतो, हे कळत नाही लोकांना. त्यामुळे
पण आत्ताच एकनाथ शिंदेंनी राजीनामा दिलाय, त्यामुळं देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार मुख्यमंत्री होतील अशी चर्चा आहे. तुला कोण वाटते, कोण होतील असं?
मला म्हणजे शक्यतो असंच वाटतंय की फडणवीस होतील म्हणून.
जर जे कोणी मुख्यमंत्री होतील त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत एक तरुणी म्हणून तुला?
तरुण म्हणून हेच अपेक्षा आहेत की लाईक ट्रॅव्हलिंग इश्यूज खूप होतात महाराष्ट्रामध्ये, कारण की मी रोज ये जा करते बसनी. सकाळी बसेस खूप कमी असतात काही काही वेळेस, तर त्यांनी थोड्या बसेस जास्त प्रोव्हाइड केल्या पाहिजेत. आणि जसं मी बोलले की एज्युकेशन वगैरे, that's it.
समजा तुला एक दिवसासाठी मुख्यमंत्री केलंच तर तू कुठले प्रश्न सोडवशील?
मी जर मला एक दिवसासाठी मुख्यमंत्री केलं तर मी म्हणजे लोकांचे ओपिनियन घेईल की त्यांना काय प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यावर वर्कआउट करायचं ट्राय करेल.
काय वाटते निवडणुकीमध्ये निकाल लागल्यानंतर?
की लोकांनी देशाचा विचार केला, स्वतःचा विचार नाही केला, देशाचा विचार केला, चांगला विचार केला.
कोण मुख्यमंत्री होईल असं वाटते? कारण की एकनाथ शिंदेंनी आता राजीनामा दिलाय त्यामुळं.
नाही नाही, ते राजीनामा वगैरे गोष्टी काय असतात पॉलिटिक्समध्ये, मिळून मिसळून घ्यायचं असतं. काही दडपण असतात, काही ओढ पुल अँड पुश असतात. त्यामुळे हा टेम्पररी मोमेंट असतो. त्यांनाही पक्षाच्या दृष्टिकोनातून दीर्घकाल विचार करायचा आहे, देवाभाऊंनाही करायचा आहे, अजित पवार साहेब पण करणार आहेतच, काकाही करणार आहेत बारामतीकर, तेही करणार, ते विचारणार कोणाला. पण देश आहे, देशाकरता काम होणार आहे. जो माणूस येणार तो देशाकरता काम करणार आहे आणि जो येणार त्याला देशाकरता काम करणं भाग आहे. त्यांनी उलटं सुलटं केलं तर त्याला लोक परत खालची घेऊ शकतील. हे लोकशाहीचा विजय, हा लोकशाहीने केलेलं आहे काम.
बर, एकनाथ शिंदेंनी राजीनामा दिल्यामुळं देवेंद्र फडणवीस की अजित पवार का पुन्हा एकनाथ शिंदे, तिघांपैकी कोण होईल असं वाटतंय तुम्हाला मुख्यमंत्री?
नाही, ते परत विचार करतील तिघेही.
तर मग कोण मुख्यमंत्री होईल असं वाटतं तुम्हाला?
अजित पवारांना नाही होतील की नाही कल्पना नाही मला, आणि त्यामुळे देवेंद्र आणि किंवा एकनाथ यांच्यापैकीच कुणीतरी किंवा त्यांच्या नेमला कोणी असतात ती, त्यांचं काम बघितलेलं आहे लोकांनी, त्यामुळे तसं तर होणार आहे.
मग कोण? पण कोण, तिघांपैकी कोण? मी स्पष्ट सांगत नाही त्यामध्ये.
माझ्या मते परत एकनाथ देवेंद्र सिंगांचं, देवेंद्र फडणवीसांचं नाव सुचवतील आणि ते कदाचित होऊ शकतील.
नाही नाही नाही, तुम्ही असं एकदम हे बोलताय. तिघांपैकी कोण होईल एक नाव सांगा.
नाही, ते काही मी सांगू शकत नाही.
जर तुम्हाला एक दिवसाचा सीएम केलं तर काय करताल तुम्ही?
मागच्या काही काही फाईल्स अडून पडलेल्या असतील ते संपवीन. पहिलं काम ते करायला लागेल, नंतर मग नवीन जे काम आहे ते करायला लागेल. पहिलं अगोदरचं काम तर संपवायला पाहिजे ना, ते संपवीन पहिल्यांदा.